ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता चैतन्याला आता साक्षीविरुद्ध सर्व काही पुरावे दाखवून आता अर्जुनने सर्व काही सत्य त्याला माहीत झालेलं असते आणि आता चैतन्याला आता साक्षीचा खूपच राग आलेला असतो आणि तो साखरपुडा मोडण्यासाठी तयारसुद्धा असतो. पण आता अर्जुन त्याला समजवत आता साक्षीविरुद्ध सर्व काही पुरावे दाखवत आता खोटा साखरपुडा करण्याचं म्हणते. तेव्हा आता साक्षी, चैतन्य आणि अर्जुन हे तिघहीजण हात मिळवत ठरलं तर मग म्हणून साक्षीविरुद्ध साक्षीला त्याच्या जाळ्यामध्ये फसवण्याचा पूर्णपणे प्लॅन करतो आणि आता चैतन्य हा खोटा पुरावा, खोटा साखरपुडा करतो असं साक्षीला दाखवतो आणि साक्षीसोबत आता तो खोटा साखरपुडा करतो आणि तो साक्षीला असं दाखवतो की तो साक्षीवर किती प्रेम करते आणि साक्षीसाठी तो काहीही करायला तयार आहे आणि साक्षीवर तो किती प्रेम करते हे सर्व काही तो आता साक्षीला दाखवून देतो. आता इकडे साक्षीलासुद्धा असंच वाटते की आता चैतन्य हा तिच्या प्रेमावर खूपच पण खूपच पागल झालेला आहे आणि तो तिच्या प्रेमासाठी काहीही करू शकतो असं सुद्धा आता साक्षीलासुद्धा वाटत असते आणि आता दोघांचा त्यांचा साखरपुडा होऊन जातो. आता इकडे साक्षी आणि चैतन्य खूप थकलेले असतात. ते आता आपल्या रूममध्ये कपडे चेंज करण्यासाठी जातात आणि थकल्यावर आता चैतन्य आता बसलेला असतो. तेव्हा साक्षी आता चैतन्याला म्हणते की अर्जुन आणि सायली आपल्या साखरपुड्यामध्ये आले आणि मला खूपच आनंद झाला. तेव्हा त्या चैतन्यसुद्धा आता साक्षीला म्हणतो की हो, मलासुद्धा खूपच आनंद झालेला आहे. तेव्हा त्या चैतन्य आता साक्षीला म्हणतो की साक्षी, आता आपल्याला साखरपुडा झाला आहे, आता इकडे आपल्याला विलासच्या खुनाची आता आपल्याला इकडे लक्ष द्यावं लागेल. आणि आता तेव्हा आता आता साक्षीला आता चैतन्य विचारत असतो की साक्षी, मला तू खरं खरं सांग की विलासच्या खुनाचं काय झालेलं आहे. आता मला असं वाटते की अर्जुन हा आपल्या साखरपुड्याला आला होता तर त्याचा काही ना काही उद्देश असणारच आणि आता तो इथे पुरावे तुझ्यासाठी गोळा करण्यासाठीच आलेला आहे. आणि आता अर्जुन मला असं वाटते की आता तो विलासच्या खुनासाठी तुला नक्की जेलमध्ये पाठवणार आणि मी तुला जेलमध्ये जाताना बिलकुल पाहू शकत नाही. तेव्हा तर तू मला खरं खरं सांग की विलासचा खून हा कसा झाला आणि कोणी केला आणि तू मला सर्व काही खरं खरं सांग, असं आता चैतन्य आता साक्षीला म्हणत असतो. तेव्हा आता साक्षी ही पोपटासारखी पोपटासारखी आता ती खरं खरं आता चैतन्यासमोर बोलू लागते. आता ती चैतन्याला सांगत असते की हो चैतन्य, विलासचा खून हा मधुभाऊंनी नाही तर माझ्या हातानेच झालेला आहे आणि त्यांना चुकून माझ्या हाताने गोळी लागलेली आहे आणि मधुभाऊंनी त्याचा खून केलेला नाही तर मीच केलेला आहे, असं सर्व काही सत्य हे साक्षी चैतन्याला सांगून टाकते. तेव्हा हे ऐकल्याच्या नंतर चैतन्याच्या पायाखालची तर जमीनच सरकते. आता चैतन्य आता साक्षीला म्हणतो की एवढं सर्व काही झालं आणि तू मला थोडंसंही काही सांगितलेलं नाही. आता अर्जुन हा बरं झालं तू माझ्याजवळ सर्व काही सांगून दिलं, नाहीतर अर्जुन हा तुला नक्की जेलमध्ये पाठवायची तयारी करत असेल आणि तुझ्याविरुद्ध तो पुरावेसुद्धा गोळा करत असेल, असं सुद्धा आता चैतन्य आता साक्षीला म्हणत असते. आता चैतन्य आता साक्षीला म्हणत असतो की आता मला सत्य सर्व काही माहीत झालेलं आहे आणि मी तुला जेलमध्ये जाताना बिलकुल पाहू शकत नाही. आता बघ मी काय करतो ते, आणि अर्जुनला आता मी चांगला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आता खोटं नाटक आता नाटक करत आता साक्षीला चैतन्य असं पटवून देतो की तो तिच्यावर किती प्रेम करतो म्हणून. आता साक्षीलासुद्धा हे सर्व काही समजून जाते आणि ती पोपटासारखी सर्व काही चैतन्याला सत्य हे सांगून टाकते. आता इकडे मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता आता चैतन्याला साक्षीविरुद्ध सर्व काही सत्य माहीत झालेलं आहे. तर आता तो अर्जुनला सांगून आता सर्व काही सत्य हे माहिती होणार आहे. आणि आता इकडे चैतन्याने आता साक्षीविरुद्ध सर्व काही रेकॉर्डिंगसुद्धा केलेली आहे. आणि आता जेव्हा साक्षी पोपटासारखी बोलत होती तेव्हा आता चैतन्याने पूर्णपणे आपल्या मोबाईलमध्ये साक्षीविरुद्ध पुरावे म्हणजेच रेकॉर्डिंग केलेली असते. आता तो ते चैतन्य आता ते अर्जुनला देणार आणि आता नक्की साक्षी ही जेलमध्ये जाताना आपल्याला मित्रांनो आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता इकडे या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.